शिर्डीजवळील सावळीविहीर एमआयडीसी रोडवर एका दुर्दैवी अपघातात शिर्डी साईबाबा संस्थानच्या विद्युत विभागात कार्यरत असलेले संतोष हरिभाऊ पगारे, वय बत्तीस, राहणार पोहेगाव यांचा मृत्यू झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार सावळीविहीर एमआयडीसी परिसरात सध्या सिमेंटच्या पुलाचं काम सुरू आहे. रात्रीच्या वेळी संतोष पगारे हे त्या मार्गाने जात असताना सुरू असलेल्या कामाचा अंदाज न आल्यानं ते समोरील बांधकामाच्या खड्ड्यात पडले. या अपघातात त्यांचा जागीच मृत्यू झाला. घटना रात्री घडली असली तरी अंधारामुळे आणि त्या ठिकाणी वर्दळ कमी असल्याने ही बाब कोणाच्याही लक्षात आली नाही. संतोष पगारे हे संपूर्ण रात्र तेथेच पडले होते. सकाळी परिसरातील काही नागरिकांना खड्ड्यात एक व्यक्ती पडलेली दिसल्याने त्यांनी तात्काळ शिर्डी पोलीस स्टेशनला माहिती दिली. माहिती मिळताच शिर्डी पोलीस तात्काळ घटनास्थळी पोहोचले आणि पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात हलविण्यात आला. या घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली असून संतोष पगारे हे शिर्डी साईबाबा संस्थानमध्ये ने मेहनती व प्रामाणिक कर्मचारी म्हणून ओळखले जात होते. त्यांच्या अकस्मात निधनानं सहकाऱ्यांमध्ये आणि मित्रपरिवारात हळहळ व्यक्त केली जात आहे.